शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आज शेतातून लाईव्ह घेत आहे आपण. हे बघा, इकडे गहू आहे आपला. हे बघा, तूर काढायला आली आता. आज काढू, सुरुवात करू आता तुरीला. शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे या पटापट लाईव्हमध्ये. बघा, असा गहू आहे आपला मित्रांनो. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभ सकाळ. वदाड आहे आज याच्यावरती, खूप वदाड पडलेलं आहे आज, त्यामुळं सकाळ सकाळी आता थोड्या वेळानं काढूया. हे बघा मित्रांनो, घास आहे आपला इकडं, घास टाकलेला आहे आपण, त्या पद्धतीनं घास आहे आपला. नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. शेतातून लाईव्ह घेतलेला आहे मित्रांनो आपण. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, लाईक करा आणि कमेंट करत चला. कुठून बघत आहात तुम्ही लाईव्ह, कमेंट करा मित्रांनो.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये मित्रांनो. शेतातून लाईव्ह घेत आहेत आपण. शुभ सकाळ सर्वांना. हे बघा कसे धुकी पडलेले आहेत आमच्याकडं. याला धुई म्हणतात आमच्याकडं. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. खूप धुई आलेली इकडं आमच्याकडं. पूर्ण असं म्हणजे सगळीकडं ढवळं दिसत आहे, ढवळं स्पीड दिसतंय बघा तुम्ही. पूर्ण सगळीकडं असंच झालेलं आहे, आता ढवळं झालेलं आहे सगळं. तर कमेंट करा मित्रांनो, तुमच्याकडं कसं काय वातावरण? अशा पद्धतीचं वातावरण आहे आमच्याकडं. आणि हे बघा आपला घास अशा पद्धतीनं उगलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. या साईडला गहू आहे, हा गहू आहे मित्रांनो. इकडं पाणी कमी आहे तरी पण आपण पेरला आहे, कारण की आपल्याला मित्राचं सपोर्ट होता. ते म्हणे पेरा म्हणे काय अडचण नाही, आपण देऊ म्हणे तुम्हाला पाणी, त्याच्यामुळं आपण पेरलेला आहे आणि खूप छान पद्धतीनं उगलेला आहे. हे बघा आपण घासाला काल खत शिपलं DAP आणि पाणी सोडून दिलं. तर आज बराच चांगला छान दिसून राहिला गहू घास. हे बघ तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कसं काय घास गवत आपलं हे आपला गहू घास. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. शुभ सकाळ सर्वांना. हे बघा अशा पद्धतीनं आपल्याला घास उगलेला आहे आपला, दिसत असेल पाठीमागं तुम्हाला. कोण आहे, अशोक भाऊ आहे का वसंत दादा आहे, कोण आहे लाईव्हला? कमेंट करा, कमेंटच नाही येऊ राहिली तुमची. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा मित्रांनो, कमेंट केल्याशिवाय लक्ष देत नाही. कोण बघत आहे, कुठून बघत आहात तुम्ही, लाईव्ह कुठपर्यंत चालू आहे आपला. जोपर्यंत कमेंट करत नाही तोपर्यंत लक्ष देत नाही मित्रांनो. कमेंट करत जावा ना. कसं आहे तुमच्याकडे असं वातावरण आहे का? हे बघा सगळं धुकी दिसत आहे, म्हणजे याला धुई म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात सांगा कमेंटमध्ये नक्की. एकदम ढवळं शुभ्र वातावरण झालेलं आहे.
कमेंट करा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. एकच लाईक आलेली आहे आणि लाईक करा मित्रांनो, कमेंट करा कुठून बघत आहात लाईव्ह तुम्ही. शुभ सकाळ मित्रांनो सर्वांना. आपला घास पण खूप चांगल्या पद्धतीनं निघलेला आहे. हे बघू शकता घास तुम्ही इकडे साईडला. या पटापट लाईव्ह या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कमेंट करत जा, कमेंट. बघा अशा पद्धतीनं आपला घास आहे मित्रांनो. चला आपण आता विहिरीकडे जाऊया, विहीर दाखवतो तुम्हाला आपली. पडलेलं आहे रे वा. अजून सगळं ओले झाड आहे मित्रांनो. हे आपण गवत लावलेलं आहे शेळ्यांसाठी, पाहुणा गवत, हे बघू शकता तुम्ही.
हे इतकं हे पाणी आलेलं आहे मित्रांनो आपल्या. पाणी खूप कमी येऊन राहिलं आता. तर शेवटी शेवटीला पुरतंय का नाही, पण आहे मित्र द्यायला, त्याच्यामुळं चला म्हटलं जेवढं होईल तेवढं करा ॲडजस्ट. चला याला आज खत टाकून घेऊ, उद्या गेल्या पाणी सोडून देऊ याला गवताला. नमस्कार सर्वांनी, लाईव्ह यायचं आहे मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. बघा असं आपलं शेत आहे सरकी. आज खूप धुई पडलेली आहे. धुई तुमच्याकडे काय म्हणतात, धुकी काय असेल ती वातावरण आहे आमच्याकडं. कपडे ओले होऊन राहिले सगळी. <laughs> लसूण घास अशा पद्धतीनं आहे आपल्या इकडं. आपण घास. हाय नमस्कार गोकुळ शिकरे, नमस्कार भाऊ, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. व्हिडिओला लाईक करा. गोकुळ दादा कुठून आहात कमेंट करा, कुठून बघत आहात लाईव्ह ते पण कमेंट करा दादा, त्याच्याशिवाय लक्ष देणार नाही माझ्या. कुठून बघत आहात तुम्ही? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तुम्हाला पण गुड मॉर्निंग. कुठून बघत आहात दादा तुम्ही लाईव्ह? तुमचं गाव कोणतं प्रॉपर कमेंटमध्ये सांगा नक्की, कमेंट करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, खूप खूप आभारी आहे दादा मी तुमचा. असाच सपोर्ट राहू द्या. अहिल्यानगर, ओके, धन्यवाद दादा ॲड्रेस सांगितल्याबद्दल. काय करत आहात तुम्ही? हे बघा आपली शेती आहे इकडं पारनेर. Okay okay, हे गहू पेरलेलं आहे शेतामध्ये, इकडं तूर आहे. हे बघा, असं खूप छान वातावरण आहे दादा आमचं इकडं. आता धुई पण आज खूप पडलेली. तुमच्याकडे काय म्हणतात धुईला? धुके म्हणतात का काय म्हणतात? खूप छान वातावरण आहे. सकाळ सकाळी आलेलो आहे शेतामध्ये, बघू शकता तुम्ही, एकदम आनंदी आनंद वातावरण आहे. तर तुमचं काय करताय तुम्ही? बिझनेस करता का शेती करता? नक्की सांगा दादा, कमेंटमध्ये सांगा. शेती करताय का काही जॉब करताय? राम राम अशोक भाऊ, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. शुभ सकाळ तुम्हाला. मुंबईला आहे जॉबला, ओके, धन्यवाद दादा. गोकुळ दादा, अशोक दादाचं पण आगमन झालेलं आहे. राम राम अशोक भाऊ, तुम्हाला पण शुभ सकाळ. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. शेतात आलेलो आहे सकाळी, आज रात्री काही लाईव्ह घेणं झाला नाही आपला, त्याच्यामुळे आज शेतामध्ये आलो. आज तूर काढणी करायची आहे. हे बघा, तूर काढली काल दोन पेट्या काढल्या होत्या, पण ते पाहुणे आल्यामुळं आपण काढायचं राहिलेलं आहे. आज आपण काढणार आहोत. आणि अशोक भाऊ, हा आपला गहू आहे, कसं काय बघा बरं, छान उगला आहे का? तुमचं ते गाव कोणते दादा? आमचं गाव जालना, जालना, जालना. आज सकाळी सकाळी लाईव्ह घ्यावं म्हटलं. शुभ सकाळ सर्वांना, स्वागत आहे तुमचं. रेंज कमी असल्यामुळे दिसत नाही. आता दिसतंय का दादा? अशोक भाऊ ओके, गोकुळ दादा ओके. गहू दिसत नाही का? बर बर बर. हे सकाळचं वातावरण धुईचं आहे आमच्याकडे, जास्त धुके आलेले आहे, त्याच्यामुळे दिसत नाही एवढं बरोबर. पूर्ण पांढरं शुभ्र दिसतंय. नाही दिसण्याचं कारण ते अशोक भाऊ की असं रेंज आहे, पण वातावरण असं धुई म्हणजे ढवळशिपी झाले आहे सगळीकडं, त्याच्यामुळे तुम्हाला गहू बरोबर दिसत नसेल. लय धुके आहे. हो हो, धुके भरपूर आहे, त्याच्यामुळे दिसत नाही. तर स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये मित्रांनो. हे बघा शेळ्या, अशोक भाऊ, हो, शेळ्या कशा भांडणं करतात बघा, मारामारी करतच असतात. हे बघा बकर आपले, हे शेळ्या आहेत आपल्या इकडं.
दादा, तुमच्या इकडे कोणता कारखाना आहे? आमच्याकडं बागेश्वरी आहे, परतूरला बागेश्वरी साखर कारखाना बागेश्वरी आहे आमच्याकडं. अरे, बागेश्वरी कारखाना आहे आमच्याकडे दादा. अशोक दादा, तुमचं काय चाललंय शेतामध्ये? काय केलं काल? अशोक भाऊ, शेतामध्ये काय काम चालू आहे? गोकुळ दादा, तुम्ही काय जॉब करताय? गोकुळ दादा, जॉब काय करताय तुम्ही? बोकड किती महिन्याने विकता? बोकड मी 7 महिन्याच्या नंतर विकतो बघा. 7-8 महिन्यापर्यंत नाही विकत, कारण थोडी वाढ पण होती चांगल्या पद्धतीनं आणि नंतर मग पैसे पण येतात व्यवस्थित. राहिलेले पाणी देऊन घेतलं. Okay okay. झालं का पूर्ण भिजायचं मग? अशोक दादा, झालं भिजायचं पूर्ण? शिखरे दादा, तुम्ही कोणती ड्युटी आहे? माथाडी कामगार आहे मी दादा. अच्छा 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 अच्छा, ओके ओके. काय पेमेंट आहे दादा तुम्हाला? पेमेंट काय असतं? अशोक दादा, आज काय कामाचं नियोजन? 30-35 हजार. ओके ओके दादा. अच्छा अच्छा. प्रॉपर गाव कोणतं तुमचं? प्रॉपर गाव कोणतं आहे? जिंदगी. अशोक भाऊ, आजचं काय नियोजन मग? आज गेले का शेतात का नाही अजून? कानूर पठार आहे. ओके ओके, कानूर पठार आहे का? ओके ओके, चालतंय. अशोक भाऊ, काय करणार नियोजन आज शेतातलं?
शेतातलं नियोजन काय आहे कामाचं आज? आता दिसतोय का गहू का नाही? हे बघा, असा गहू आहे अशोक भाऊ. निलेश लंके साहेब खासदार, ओके ओके. लंके साहेबाचे तिकडे आहे का तुम्ही? आज निवांत दिवस आहे. ओके. गहू बरा आहे का बघा बरं अशोक भाऊ, आता बरा दिसतोय का? हे असा गहू आहे बाबा, छान उगलेला आहे. 3 दांडा भिजत राहिले आता, बाकी सगळा भिजायचा झाला. हे बघा कुठले आहे दादा? सोनोने पाटील, दत्ता सोनोने पाटील. दत्ता भाऊ जालना, जालना गाव आहे माझं. तुमचं कोणतं आहे दत्ता भाऊ? तुमचं गाव कोणतं आहे? नमस्कार दत्ता भाऊ, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. व्हिडिओला लाईक करा दत्ता भाऊ, कमेंट करत चला. तुमचं गाव कोणतं आहे? हसनाबाद तालुका भोकरदन. ओके, जवळचे मग, काय लांबचे नाही एवढे, तुमच्या बाजूलाच आहे आम्ही, जालना जिल्हा. गाव कोणतं तुमचं? हसनाबादच आहे का प्रॉपर? काय करताय दत्ता भाऊ तुम्ही? शेती करताय का? चला बोलत चला दादा. दत्ता भाऊ दत्ता भाऊ लाईक करा व्हिडिओला. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये आज. अशोक भाऊ काय रात्री लाईव्ह बघितलं का मग ताईंचं? ताईंच्या लाईव्हला होते रात्री का नाही? दादा शेळीमध्ये का मेंढामध्ये जास्त फायदा आहे?
ते तर नाही सांगू शकत मी, कारण शेळी पालन आपण करतोय, मेंढी पालनाचा आपल्याला एवढा काही अभ्यास नाही दादा. ते आपण एवढं काही हे नाही समजा, कारण की शेळी पालन करतोय आपण 4 वर्षापासून. शेळ्या पण थोड्याच आहेत आपल्याकडे, 5 शेळ्याचं आहे नियोजन. पण मेंढी पालन पण खूप चांगलं आहे, पण ते फिरस्तू पाहिजे. बंदिस्त जास्त प्रमाणात नाही आहे, कमी प्रमाणात आहे बंदिस्त मेंढी पालन. आणि त्याचा आपल्याला एवढा पुरेसा अभ्यास पण नाही आहे दादा. मेंढी पालनाचा एवढा अभ्यास नाही ना आपल्याकडं, कारण की आपण ते पालन केलेलंच नाही कधी. शेळी पालनाचा आहे समजा आपल्याला जाणीव तेवढी. दत्ता भाऊ, काय करताय तुम्ही? शेती करताय का जॉब आहे काही? जॉबला आहे? कमेंट करा दत्ता भाऊ, कमेंट करा. काय करताय, जॉब करताय शेती? गोकुळ दादा, तुम्हाला जमीन आहे का गावाकडं? मग गावाकडे जमीन वगैरे आहे तुम्हाला? कमेंट करत जा दादा, कमेंट केल्याशिवाय लक्ष देत नाही माझ्या. मित्रांनो कमेंट करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. कुठून बघत आहात तुम्ही लाईव्ह? अशोक दादा, तुमचं काय चालू आहे? गेले का अशोक दादा? काय आहे? कमेंट करा. कमेंट करत नाही तुम्ही अशोक दादा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कमेंट करा, कुठून बघत आहात लाईव्ह?
कमेंट करा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, कमेंट करा कुठून बघत आहात लाईव्ह, कुठपर्यंत चालू आहे आपला लाईव्ह. हे बघा, आपलं शेळी पालन अशा पद्धतीचं आहे मित्रांनो. 5 शेळ्या आहेत आपल्याकडे शेळी पालनामध्ये.